शिवजन्म उत्सवाच्या पावन निमित्ताने करवंद येथील गोरक्षनाथ मंदिर परिसरात शिवकालीन गड व किल्ले बनविण्याची भव्य स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमशाली इतिहासाला उजाळा देण्याचे आणि नव्या पिढीमध्ये शिवविचार रुजविण्याचा स्तुत्य उपक्रम राबविण्यात आला. या स्पर्धेत रायगड, शिवनेरी यासारख्या ऐतिहासिक किल्ल्यांची हुबेहूब प्रतिकृती साकारण्यात आली. गड किल्ले बनविताना माती, दगड तसेच विविध नैसर्गिक वस्तूंचा वापर करून मुलांनी आपली कल्पकता आणि इतिहासाविषयीची समज दाखवून दिली. या स्पर्धेत करवंद गावासह परिसरातील अनेक लहान मुलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. आयोजक म्हणून हर्षल सोनार व देवांश पाटील यांनी परिश्रम घेतले, तर मार्गदर्शक म्हणून कलाशिक्षक भूषण मांडे सर, जयेश सोनार आणि चिराग पाटील यांनी विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी धुळे येथील कलाशिक्षक संजय भदाणे सर हे पर्यवेक्षक म्हणून उपस्थित होते. बक्षीस वितरणाचा मान गावातील प्रमुख मान्यवर संदीप पाटील करवंद, माधव राहुल, जगदीश पाटील, विपुल माहेश्वरी व नितीन पाटील यांच्या हस्ते पार पडला. स्पर्धेत रायगड किल्ल्याची उत्कृष्ट प्रतिकृती सादर करणाऱ्या आर्यन पाटील यांच्या गटाला प्रथम क्रमांकाचा पुरस्कार देण्यात आला. संपूर्ण कार्यक्रमाला गावातील अनेक शिवप्रेमी नागरिक उपस्थित होते. शिवजयंतीच्या निमित्ताने आयोजित या उपक्रमातून मुलांनी अतिशय उत्साहाने सहभाग घेत शिवाजी महाराजांच्या शौर्यगाथा व सुसंस्कृत विचारांचे संवर्धन केले, असे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. शिंदखेडा तालुक्यातील दत्तवायपूर येथील रहिवासी तसेच कैलासवासी भासू देवरे इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज रावेर, तालुका धुळे येथील प्राध्यापक विनयकुमार राजाराम पाटील यांना ओम साई विकास प्रतिष्ठान संचलित BBC film production Maharashtra राज्य यांच्या वतीने राष्ट्रीय पातळीवरील दिव्य महाराष्ट्र साई पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. या पुरस्काराची घोषणा ओम साई विकास प्रतिष्ठान व BBC film प्रोडक्शनचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष सुदाम संसारे यांनी केली. समाजात सकारात्मक बदल घडवण्यासाठी लेखणी, वाणी आणि कृती यांचा संगम आवश्यक असतो. धुळे जिल्ह्यातील रावेर येथील प्राध्यापक विनयकुमार पाटील यांच्या कार्याकडे पाहिल्यास या विधानाचा प्रत्यय येतो. गेल्या 2 दशकातून अधिक काळ ते शैक्षणिक, सामाजिक तसेच पर्यावरण क्षेत्रात सातत्याने कार्यरत आहेत. शैक्षणिक क्षेत्रात प्राध्यापक पाटील गेल्या 18 वर्षांपासून कैलासवासी भासू देवरे इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज रावेर येथे उपशिक्षक म्हणून ज्ञानदानाचे पवित्र कार्य करत आहेत. विद्यार्थ्यांच्या मनात उज्ज्वल भवितव्याची स्वप्ने रुजवतानाच त्यांना जबाबदार, सुजाण नागरिक घडवण्याचे कार्य त्यांनी निष्ठेने केले आहे. याशिवाय पत्रकारितेतील त्यांचा 23 वर्षांचा समृद्ध प्रवास उल्लेखनीय आहे. लोकमतसारख्या अग्रगण्य दैनिकातून पत्रकारिता करताना त्यांनी समाजातील ज्वलंत प्रश्नांना वाचा फोडली. केवळ बातम्या देणे नव्हे, तर त्या माध्यमातून विधायक बदल घडवून आणणे हाच त्यांच्या पत्रकारितेचा ध्यास राहिला आहे.
प्राध्यापक पाटील हे केवळ शिक्षक व पत्रकारच नाहीत, तर ते एक कट्टर निसर्गप्रेमीही आहेत. निसर्गमित्र समिती आणि मराठा सेवा संघ या संघटनांचे जिल्हा संघटक म्हणून ते सामाजिक बांधिलकीची जबाबदारी समर्थपणे पार पाडत आहेत. शिक्षण, पत्रकारिता, समाजसेवा आणि पर्यावरण संवर्धन या सर्व क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाची दखल घेत त्यांना दिव्य महाराष्ट्र साई पद्मश्री पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.
मी सुदाम संसारे, राहणार शिर्डी. ओम साई विकास प्रतिष्ठान आणि BBC film production Maharashtra राज्य निर्मित महाराष्ट्र साई पद्मश्री पुरस्कार हा शिर्डीमध्ये आपण दिनांक 2 मे 2026, वार शनिवारी, ठीक सकाळी 10 वाजता परिवार लॉन्स, सिटी मार्केटजवळ, न्यू रिंग रोड, अतिशय पेट्रोल पंपापासून 5 मिनिटाच्या अंतरावर असा हा रम्य आणि प्रसन्न वातावरणामध्ये परिवार लॉन्समध्ये हा भव्य दिव्य महाराष्ट्र साई पुरस्कार सोहळा आयोजित केलेला आहे. या सोहळ्यासाठी धुळे येथील माननीय विनयकुमार राजाराम पाटील यांची एक आदर्श शिक्षक म्हणून त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांची निवड करण्यात आलेली आहे. मित्र हो, आपणासही जर असं वाटत असेल की आपल्याही आपण करत असलेल्या वेगवेगळ्या क्षेत्रातील कार्याची दखल कुणीतरी घ्यावी व आपलाही गुणगौरव यथोचित सरकार व्हावा, असं जर आपल्याला वाटत असेल, तर आम्ही आपला सत्कार, यथोचित गौरव करण्यासाठी निश्चितच तयार आहोत. परंतु आपली माहिती आपण मला माझ्या व्हॉट्सअप नंबरवर 9689467506 या मोबाईलवर पाठवायची आहे.
आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला धुळे तालुक्यातील बोरकुंड येथे ऐतिहासिक आणि प्रेरणादायी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे भव्य अनावरण करण्यात आले. तसेच क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकाच्या भूमिपूजनाचा सोहळा संपन्न झाला. हा सोहळा केवळ उद्घाटनापुरता मर्यादित न राहता शिवशाही आणि समाजक्रांतीच्या विचारांचा अनोखा संगम ठरला. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगनराव भुजबळ, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांच्यासह आमदार मंजुळाताई गावित, आमदार राम भदाणे, आमदार अनुप अग्रवाल यांची प्रमुख उपस्थिती होती. याशिवाय माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, माजी आमदार कुणाल पाटील, महापौर मायादेवी परदेशी, उपमहापौर ज्योत्स्ना पाटील, सुभाष देवरे, बाळासाहेब भदाणे यांच्यासह अनेक लोकप्रतिनिधी, पदाधिकारी व शिवप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवाजी महाराजांचे स्वराज्याचे विचार आणि फुले दाम्पत्यांनी मांडलेली सामाजिक समतेची शिकवण आजही समाजाला दिशा देणारी ठरली. या ऐतिहासिक सोहळा बोरकुंड गावाच्या वैभवात भर घालणारा असून या महापुरुषांचे विचार भावी पिढीला सदैव प्रेरणा देत राहतील, अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली.
म्हणजे तिकडून हिंदू होते, मुसलमान होते, त्याचबरोबर इकडे पण हिंदू आणि मुसलमान दोघे होते. ही अन्यायाच्या विरुद्धची लढाई होती.
आणि आपल्याला कल्पना, सिद्धी इब्राहिम हा तर महाराजांचा अंगरक्षक होता. सिद्धी हिलाल घोडदलाचा सेनापती. मदारी मेहतर ज्यावेळेला आग्रावरून सुटका महाराजांची मोठ्या कल्पकतेने झाली, त्यावेळेस महाराजांच्या अंथरुणावर महाराज म्हणून झोपेचं सोंग घेऊन जो तिथे मागे थांबला होता तो मदारी मेहता. तिथल्या सगळ्यांना वाटलं की महाराज झोपलेले आहेत, पण महाराज निघून गेले होते. आणि मदारी मेहतर, नंतर मदारी मेहतर सुद्धा पुढे निघाला. इब्राहिम खान अरमानाचा अधिकारी, असे अनेक मला नावं सांगता येईल. तोफखान्याचा प्रमुख सुद्धा होता. मग सांगितलं, महाराजांच्या ज्या वेळा भेटायला गेले अफजल खानाला, त्यांच्या बरोबर होते महाराजांचे वकील, त्याचं नाव काझी हैदर, आणि अफजल खानाच्या वकिलाचं नाव होतं कृष्णाजी भास्कर. कृष्णाजी भास्कर कुलकर्णी हे अफजल खानाचं. किती विरोधाभास आपल्याला या इतिहासामध्ये सापडतो. महाराजांचं पहिलं चित्र जे रेखाटलंय ते मीर महम्मद यांनी. आणि पितरांची तर किती नावं सांगा, त्यावेळीचे चंद्रराव मोरे, खंडोजी खोपडे वगैरे वगैरे. त्या अफजल खानाचा जो कोथळा बाहेर काढला आपण म्हणतो, आणि त्याच्यासाठी ती वाघनखं जी बनवली होती, तो बनवणारा मनुष्य, त्याचं नाव होतं रुस्तमे जमा. की महाराज हे तुम्ही घेऊन घ्या, दगाफटका सुद्धा होऊ शकतो. आणि त्याप्रमाणे तो दगाफटका होण्याचा प्रसंग आला.
स्वराज वॉशिंग सेंटर, धुळे शहरात प्रथमच TDS, pH maintain, RO पाण्याने व 6 mm विस्कोसिटी शॅम्पूने एकदा आपली स्वप्नातली कार वॉशिंग करून बघा. स्वराज वॉशिंग सेंटर सदैव आपल्या सेवेत, 14 तास उपलब्ध. 6 फुटापर्यंत गाडी लिफ्टिंगची व्यवस्था, फोम वॉशिंग, प्रशिक्षित staff, waiting room, WiFi free, pickup and drop service उपलब्ध. आपल्या कारचे संपूर्ण इंटेरियर वॉशिंग केले जाईल. एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गोंदूर विमानतळ रोड, मनोरंजन हॉटेलजवळ, छत्रपती नगर शेजारी, वाडीभोकर. संपर्क: 8625970948.